नाम युस्तान व हजरत खजा शमसुद्दीन गाझी रहमतुल्लालय यांच्या ऊर्सनिमित्त सर्व रोग निदान शिबिराचे नागरिकांच्या हस्ते उद्घाटन धाराशिव शहरातील भीमनगर शिंगाडेवाडा येथे मोफत आरोग्य शिबिराच्या उद्घाटनप्रसंगी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे कार्यकारिणी सदस्य तथा राष्ट्रवादीचे सांस्कृतिक विभागाचे जिल्हाध्यक्ष विशाल शिंगाडे आदीसह डॉक्टर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी शेकडो नागरिकांनी या आरोग्य सेवेचा लाभ घेतला नामविस्तार दिन आहे आणि उरूस त्याच्यानिमित्त हा कॅम्प ठेवलेला आहे पण याच्यावरती मी काही जास्त बोलत नाही कारण प्रत्येकाला नामविस्ताराचा इतिहास माहिती आहे मराठवाड्यातल्या लहान मुलापासून ते वयोवृद्धापर्यंत सर्वजण इतिहास जाणतात किती जणांनी आपल्या प्राणाची आहुती दिली आहे हा सुवर्ण दिन म्हणण्यासाठी ते सर्वांना माहीत आहे पण विशेष करून मी आज आपल्याला आरोग्याबद्दल बोलेन आणि सगळ्यात सर्वात प्रथम जे सांगायचं आहे की आता डिकले सरांनी जे सांगितलं की आपण इथं प्रत्येक स्पेशालिटीचे डॉक्टर आपण घेऊन आलेलो आहोत इथं स्त्री रोग असतील किंवा डायबिटीस हायपाटेन्शन या सगळ्यांचे ट्रीटमेंट करणारे फिजिशियन मॅडम असतील स्वतः सर सर्जन असतील डोळे तपासणीसाठी आहेत किंवा बाकी सर्व आम्ही इतर डॉक्टर आहोत सर्वजण व्यवस्थित चेक करून तुम्हाला गोळ्या औषध वगैरे देऊ पण सर्वात अजून एक महत्वाचं सांगायचं म्हणजे की ऑर्गन डोनेशन अवयव दान याच्याबद्दल सांगायचं होतं की आता सध्या आपल्याकडं उदाहरणार्थ आपल्या देशामध्ये दरवर्षी दीडशे दीड लाख लोक हे किडनीच्या आजाराने डायग्नोस होत आहेत निदान होत आहे आणि दीड लाख लोकांना किडनी वगैरे अशा वेगवेगळ्या अवयवांची गरज एक उदाहरण सांगितलं तुम्हाला किडनीचं की दीड लाख गरज आहे आपल्याला किडनीची आणि आपल्याकडं लोकसंख्या भरपूर आहे भारताची लोकसंख्या तर तुफान आहे लोकसंख्या आपल्याकडे भरपूर बरं त्याच्यानंतर हे अवयव दान जे करतो आपण ते अवयवदान म्हणजे में जे मेंदू मृत लोक असतात त्यांचा अवयवदान मेंदू मृत म्हणजे में काय तर ऍक्सिडेंटमध्ये मध्ये त्यांचे ऍक्सिडेंट होतात आणि मेंदूचा जो स्टेम असतो जो खोड आपण म्हणतो त्याला स्टेम त्याच्यावरती आघात झाल्यानंतर तो माणूस एक थोड्या कालावधीसाठी त्याचे अवयव चा चालू राहतात परंतु त्याचा मृत्यू हा निश्चित असतो तो वापस येणार नाही मग आपण काय करतो बऱ्याच धर्माच्या त्या ज्या काही ज्या ज्या धर्माच्या चालीरीती परंपरा त्यानुसार त्याला आपण दपन करणं किंवा त्याचं काय जाळणं अग्नि देणं वगैरे ह्या गोष्टी करतो तर या गोष्टी न करता अशामध्ये जर आपल्या कुटुंबात असं कुणाला जर झालं होऊ नये पण जर झालं तर आपल्या कुटुंबातली ती व्यक्ती जाळून किंवा त्याचे अवयव सगळे नष्ट होऊन जातील त्याच्याऐवजी कुणाच्या तरी दिले आपण तर त्याचं जीवन ते पुढे राहील आणि आपल्या घरातला व्यक्ती हा एक अवयवाच्या रूपानं तो दुसऱ्याच्या कुणा तरी दिल्यानंतर शरीरामध्ये तो जिवंत राहील तर ही अतिशय चांगली गोष्ट आहे त्याच्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे आपण इथं पहिल्यांदा रजिस्ट्रेशन ठेवणार आहे सगळ्यांनी आपली नाव नोंदणी वगैरे करावी त्यानंतर तो ऑर्गन डोनेशनचा फॉर्म आहे तुमच्याकडून आम्ही फॉर्म भरून घेऊ ते फॉर्म नंतर तुम्हाला तुमचं काय जी माहिती असेल ती देईल असं काही नाही की फॉर्म भरून घेतलं म्हणजे तुम्हाला लगेच द्यायचं असं काही नाही फक्त की तुमच्या जवळच्या नातेवाईकांचे नंबर वगैरे दिले तुम्ही कॉन्टॅक्ट केला कधी असं कुणी आलं तर एक तुम्हाला ते प्रोसिजर व्यवस्थित होऊन जाते माहीत होते त्याच्यानंतर बाकीचे सगळे डॉक्टर्स असतील ते वेगवेगळ्या तुम्हाला ज्या काही गादी आहेत त्याच्यानुसार ते तुम्हाला चेक करतील आणि औषध ट्रीटमेंट गोळ्या वगैरे एवढं बोलून दोन शब्द किंवा सर्जरी या विषयात सहाय्यक प्राध्यापक म्हणून काम करतो सर्वप्रथम मी आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष व पूर्ण व्यासपीठ यांना यांचे कौतुक करतो की हे एकतीसवा नाम विस्तार दिन तसेच ख्वाजा शमशुद्दीन गाझी सातशे वीसवा उर्स या आ, या कार्य यानिमित्त हा एक चांगला समाजाच्या फायद्याचा सर्व समाजातील घटकांना मदत करणारा कार्यक्रम आज इथे आपल्या भीमनगरमध्ये यांनी ठेवला आहे जी की एक चांगली संकल्पना वाटली मला की फक्त एखादी मिरवणूक काढून किंवा एखादं मोठा हस्तीचा सत्कार करून काही पूर्ण समाजाला त्याचा काही विशेष असा फायदा होत नाही तर तळागाळातल्या लोकांसाठी आज आपले शिंगाडे साहेबांनी पुढाकार घेऊन जो हा इथे कॅम्प ऑर्गनाईज किंवा एक शिबिर ऑर्गनाईज केला आहे ते, त्याने खरोखर ज्यांना गरज आहे समाजातल्या ज्या घटकांना या आरोग्य संस्थेशी जोडण्याची आरोग्य संबंधित समस्यांवर उपचार प्राप्त करण्याची ती संधी त्यांनी आज सर्वांना दिली आहे त्यामुळे मी त्यांचे एक मनपूर्वक आभार मानतो आम्ही शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आणि आपलं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे इथे सर्व म्हणजे माझ्या विभागामध्ये सर्जरी विभागामध्ये काय काम करतो त्याबद्दल मी एक तुम्हाला शॉर्टमध्ये किंवा एक शॉर्टमध्ये माहिती सांगतो आपल्या शासकीय महाविद्यालयामध्ये सर्जरी विभागामध्ये आता अत्याधुनिक अशा शस्त्रक्रिये करणारी मशीन ही आता उपलब्ध झाली आहे ज्याच्याद्वारे आपण अपेंडिक्स आणि पित्ताशयाचे खडे असलेल्या रुग्णांमध्ये ज्या शस्त्रक्रिया असतात त्या पूर्वीच्या काळात मोठे टाके घेऊन किंवा चिरफाड करून व्हायच्या त्या आता या दुर्बिणीच्या माध्यमातून अगदी कमीत कमी म्हणजे सोप्या भाषेत सांगायचं तर अगदी एक टाक्याद्वारे आपण हे ऑपरेशन करतो आता तसेच अन्न नलिकेची तपासणीसाठी गॅस्ट्रोस्कोपी किंवा एन्डोस्कोपी आपण म्हणतो ती तपासणी ज्याच्यामध्ये तोंडावाटे आपण एक दुर्बीण टाकून आतमध्ये आतड्यांची काय स्थिती आहे ती पाहतो तर त्या ती तपासणी करणारी करणारी ही आपल्या महाविद्यालयात सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आता उपलब्ध झाली आहे तर त्यात द्वारे ज्या रुग्णांना छातीत जळजळ होणं आंबटपाणी येणं पोट फुगणं जेवल्यानंतर करपट ढेकरा येणं तसेच संडासला त्रास होणे कडक संडास संडासवाटे रक्त जाणे सं पातळ संडास होणे अशा व्याधीने जे रुग्ण त्रस्त आहेत त्यांच्यासाठी सुद्धा कोलोनोस्कोपी नावाची एक दुर्बीण आपल्याकडे उपलब्ध झाली आहे ज्याच्याद्वारे आपण संडासच्या जागेहून दुर्बीण टाकून मोठ्या आतड्याची स्थिती आप जाणू शकतो तर या या मशिनरीज अगदी मी या अगोदर पुण्यामध्ये काम करत होतो एक साधारण चार महिन्यापूर्वीच मी आपल्या शासकीय महाविद्यालयात धाराशिव इथे रुजू झालोय तर या मशिनरी ज्या फक्त पूर्वीच्या काळी मोठ्या शहरात उपलब्ध असायच्या जसं की आपल्यालाही अगोदर काही तपासणी करायची म्हटलं मोठी की सोलापूर बार्शी किंवा पुणे संभाजीनगर अशा ठिकाणी जावं लागायचं पण आता या मश या मोठ्या मोठ्या तपासण्या करायच्या ही मशिनरी आता हळूहळू आप टप्प्याटप्प्याने आपल्याकडे उपलब्ध होत आहेत जसं की आपल्याला माहिती आहे सी टी स्कॅनची मशीनही आता आपल्या महाविद्यालयात उपलब्ध झाली आहे आणि महाविद्यालयाच्या लेवलला प्रयत्न चालू आहेत की एम आर आयची ची मशीन ही आपल्या इथे उपलब्ध करून घ्यायची तर या ज्या नवीन सुविधा आपल्याकडे उपलब्ध होत आहेत त्यांचा सर्वांनी फायदा करून घ्यावा ठीक आहे कारण आपलं महाविद्यालय किंवा आपलं शासकीय सिव्हिल हॉस्पिटल हे मेनली जे समाजातले गरजू घटक आहेत त्यांच्या मदती त्यांच्या मदतीसाठी त्यांच्या इलाजासाठीच आहे आणि या मशिनरी उपलब्ध पूर्वीच्या काळी आता मी माझ्या जे सिनियर डॉक्टर्स आहेत त्यांच्याकडून माहिती घेतो त्यानुसार पूर्वीच्या काळी जरी डॉक्टर उपलब्ध असले तरी या मशिनरी उपलब्ध नव्हत्या त्यामुळे खूप साऱ्या मर्यादा यायच्या इलाजामध्ये आपल्याला पण आता हळूहळू या उपलब्ध होत आहेत तर याचा सर्वांनी लाभ घ्यावा मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो धन्यवाद काय आहे सात साव पिसवा उरुस मनाने के खुशी और डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नाम देने के खुशी में उसका ताज़ा दिन मनाया जा रहा है इसलिए बाबा साहब ने जितनी आ, कोशिश करी है पढ़ने के के वास्ते वास्ते में में समाज को आगे लाने के वास्ते में, तो उसका थोड़ा सा एक उदाहरण विशाल सिंह आर आज कर रहे हैं कि समाज को जागृत होना चाहिए समाज जागना चाहिए समाज अपना खुद अपना मुखर बनाना चाहिए इसलिए आज वो शबीर के माध्यम से ये रखा गया है बीमारी के लिए जो भी आदमी को कुछ भी बीमारियां तो इंसान को तो हर बीमारियां होती ही रहते हैं अच्छे अच्छे डॉक्टर आए हैं वो डॉक्टर को मैं नमन से करता हूं क्योंकि ऐसे गरीब इलाके में आपका खत्म रखना ये बहुत बड़ी बात है और ऐसी बात आपको मुबारक हो ये सब चीजा इसलिए मैं दो शब्द कह के आपण खतम करता हिंद जो, जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे या कार्यक्रमानिमित्त मी सर्वांना विनंती करते की सर्व रोग निदान शिबिर जे आयोजित केले यामध्ये महत्वाचे जे बी पी शुगर त्याचबद्दल बरोबर कॅन्सरची तपासणी असेल महिलांचे काही प्रॉब्लेम्स असतील त्यासाठी स्त्री रोग तज्ज्ञ इथे अवेलेबल आहेत आगे, त्याचबरोबर आपले फिजिशियन असतील किंवा सर्जन डॉक्टर्स असतील तर यामध्ये सध्याची सगळ सर्वांची जी जीवनशैली जी आहे तणावाखाली गेलेली आहे म्हणजे आपली लाईफस्टाईल जेवण जी जेवण जी करण्याची पद्धत आहे एक्सरसाइज कमी झालेले आहे किंवा जे वाईट सवयी जे आहे ते लागलेल्या असल्यामुळे आपल्या शरीरावरती हृदयावरती ताण येऊन हायपर टेन्शन किंवा डायबेटीज मलायटस म्हणजे मधुमेह शुगर आपण त्याला साखर म्हणतो ते आटोक्यात येणार नियंत्रण होत नाही ते यासाठी काय काळजी घेणं गरजेचं आहे तर डेली तीस मिनिट म्हणजे दररोज अर्धा तास का होईना पायी चालणं किंवा वॉकिंग करणं महत्त्वाचं आहे आपले शारीरिक हालचाली करणं गरजेचं आहे जंक फूड जे आहे कर ते बंद करणं गरजेचं कर आहे तर ते योग व्यवस्थितरित्या पाळले तर आपले शरीर व्यवस्थित राहील किंवा उच्च रक्तदाब जो आहे बीपीच्या गोळ्या जी चालू आहे ते बंद करण्यास कंट्रोल येईल नाहीतर हार्ट अटॅक आला म्हणतो आपण हार्ट अटॅक आला रात्री चांगला आणि सकाळी कसं काय पहाटे हे रक्तदाब जो वाढलेला आहे तो रविवार कंट्रोल करू शकत नाही म्हणजे त्यामध्ये अटॅक येणं तर बीपी कंट्रोल करण्यासाठी आपण काय करणं गरजेचं कर मीठ कमी खाणं किंवा तेलगट पदार्थ कमी खाणं हे महत्वाचं आहे तर मी थोडासा मला थोडा पाच मिनिटांची बोलण्याची संधी दिली त्या त्या संदर्भात मी सरांना धन्यवाद करते नमस्ते सिस्टरांची सोय करावी टेबलपर्यंत समोर लावून धन्यवाद <smart> आज ये भीमनगर बौद्ध नगर नगर खड़गपुरा खिर्णिमा या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे या ठिकाणी जवळपास बारा ते चौदा डॉक्टर उपलब्ध झालेले आहेत स्लम एरियामध्ये आरोग्य शिबीर घेणं त्या त्या तिथल्या लोकांची काळजी करणं हे मला थोडं संयुक्तिक वाटतं आहे त्यामुळं मी हे दरवर्षी हा उपक्रम राबवतो आणि यावेळेसचं तर नवीन औचित्य आहे की सातशे विसावा उरुष खाजा शमसुद्दीन रहे यांच्या उरसानिमित्ताने एक ते विस्तार दिनानिमित्त ह्या शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे जवळपास आत्ता या ठिकाणी दोन दोन एकशे लोकं ला मी लाभ घेतलेला आहे आणि हे शिबिर तीन वाजेपर्यंत चालू राहणार आहे मी इथल्या मेडिकलमधल्या आणि सिव्हिल हॉस्पिटलमधल्या सर्व डॉक्टर्सचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी सर्वांनी मोफत आरोग्य हो शिबिराचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो लेडीजची सोय समोरच्या सभागृहामध्ये केलेली आहे याची नोंद घ्यावी